व्यापार आमचा स्टेशनरी कटलरी आणि जनरल मर्चंट असोसिएशनचा आमचा व्यापारी एकता व्यापारी एकता दिनाचा निमित्त साधून आम्ही यावर्षी सोमवार दिनांक सतरा जून या दिवशी संध्याकाळी साडेपाच वाजता एस एम जोशी सभागृहात आमचा पुरस्काराचा कार्यक्रम आहे. यामध्ये आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाशजी जावडेकर यांना बोलवणार आहोत आणि आत्ताचे पुण्याचे जे आपले खासदार आहेत, निवड निवड झालेली आहे मुरली मनोहर मुरली अण्णा मोहोळ यांना आम्ही बोलवायचा आमचा प- आहे चालू आहे प्रयत्न. आमचे नितीन पंडित जे आहेत ते त्याच्यासाठी प्रयत्न करतायत. आता पुरस्काराचं तुम्हाला सांगतो, यावर्षीचा आमचा जो मुख्य पुरस्कार आहे व्यापारभूषण पुरस्कार, ते कोहिनूर ग्रुपचे श्री कृष्णकुमार गोयल यांना आम्ही प्रदान करणार आहोत. तसेच उत्कृष्ट दुकान हे खडकीचे डी आर गांधी म्हणून आहे, त्यांना आम्ही देणार आहोत. उत्कृष्ट विक्रेता पुरस्कार जो आहे तो कल्पेश ट्रेडर्स बुधवार पेठेत त्यांचं दुकान आहे, त्यांना आम्ही प्रदान करणार आहोत. तसेच फिनिक्स पुरस्कार हे तुळशीबागेत निकिता म्हणून आहे दुकान, त्यांना आम्ही देणार आहोत. आणि आमच्या संस्थेचा जो व्यापारी महिला पुरस्कार जो आहे तो केतकी सामक यांना देणार आहोत. तसेच आणखीन एक पुरस्कार आमचा असतो, शनिपार चौकात गोरे आणि मंडळी म्हणून दुकान आहे, त्यांनी एक पुरस्कार ठेवलेला आहे, तो धनंजय व सौ साधनादे गोरे यांचा पुरस्कार आहे, तो गीता मकरंद ओक यांना आम्ही तो देणार आहोत.
या पुरस्काराचं किती वर्ष आहे?
हे यावर्षीच आमचं सत्तावीसावं वर्ष आहे. गेली साठ साठ वर्ष आमचं असोसिएशन काम चालू करतं आहे आणि सत्तावीसावं वर्ष आमचं हे यावर्षीचं पुरस्काराचं आहे.